नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आहे अंजूर या गावामध्ये. या ठिकाणी मित्रांनो, आपल्यासमोर आहेत नितीन दादा तरे आणि दादा, काय ना?
मंगेश विनोद पाटील.
तर आपण आता बघितलं असेल की रक्तदान हे शिबिर चालू आहे आणि जवळजवळ 100हून अधिक लोकांनी इथे रक्तदान केलेलं आहे. तर रक्तदानाचं काय महत्त्व आहे की आपण हे रक्तदान केलं पाहिजे?
श्री गुरुदेव सर्वांना. जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानामार्फत आपण रक्तदान महायज्ञ हा जो उपक्रम आहे पूर्ण देशभरामध्ये राबवला जातो. जवळजवळ 1200हून अधिक कॅम्पमध्ये आपण हे रक्तदान केलं. 1 लाखाहून जास्त रक्तदान देण्याचा हा महासंकल्प जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानामार्फत आखला गेलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण रक्तदान का केलं पाहिजे, याचा उद्देश असं की आपण समाजाचं देणं लागतं. स्वामीजींची जी शिकवण आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, म्हणजे परोपकाराची वृत्ती असावी आणि आपलं ऋण हे फेडावं, म्हणून स्वामीजींनी हे आपल्याला एक संकल्प दिलेला सर्वांना की आपण रक्तदान हा केलं पाहिजे. रक्तदान हे सर्वात महादान आहे. हे मेडिकल सायन्स हर एक चीज बनवते, पण रक्त हे कुठंच बनवलं जातं, कोणत्या फॅक्टरीत हे बनलं जातं. आज एका रक्तदानामुळे जवळजवळ 3 ते 4 जणांचे प्राण वाचतात. आणि ह्या प्राणामुळे कसं होतं, आज बरेचशा आता थॅलेसेमिया आहेत, कॅन्सर असे मोठे मोठे आजार आहेत, ज्या ठिकाणी 7 दिवसाला 15 दिवसाला प्रत्येकाला ब्लड लागला जातं, पण ते उपलब्ध होत नाही. आज मिलिटरी आहे, आपलं गव्हर्नमेंट आहे आणि संपूर्ण आपण जो रक्तसाठा आहे तो आपण गव्हर्नमेंटला अप्रोच करतो, गव्हर्नमेंटला पण दिला जातो.
मित्रांनो, या रक्तदान शिबिरामध्ये मी देखील दादांनी फोन केला तर स्वतः रक्तदान केलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी केलं आहे. तर या रक्तदान करण्याचा फायदा काय आहे आणि किती वेळा म्हणजे आपण वर्षातनं हे रक्तदान करू शकतो?
श्री गुरुदेव, आपण वर्षातून 3 महिन्याला आपण रक्तदान करू शकतो. रक्तदान केल्याचे फायदे असे असतात की रक्तदान केल्यामुळे आपल्याला बरेचसे ज्या छोटे मोठे आजार असतात, ते आजार म्हणजे कॅन्सर आहे किंवा आपल्यासारखं हार्ट अटॅक आहे, यासारखे मोठे जे आजार आहेत ना, त्या आजारात आपल्याला मुक्तता मिळते. कारण ब्लड जे आपलं असतं ते पातळ होतं. त्या ब्लड पातळ झाल्यामुळे आपल्या ब्लड सर्क्युलेशन नाही, बीपीसारखा त्रास वगैरे आहे, ते हे आपल्याला आजार होत नाही. आणि आपण दर 3 महिन्याला आपण सगळ्यांनी मिळून एखादं रक्तदान केलं पाहिजे. रक्तदानामुळे अनेकांचे प्राणही वाचले जाते. की परोपकाराची सेवा आपल्याकडून जगदृष्टीच्या माध्यमातून आमच्याकडून होत असते, ती उत्तरा सर्व व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपण आपल्या सेवेच्या अंतर्गत म्हणजे ब्लड इन नीड सेवा आहे, जी आज जवळजवळ 13 ते 14 वर्षापासून अविरतपणे चालू आहे. ज्या ब्लड इन नीड सेवेच्या अंतर्गत आजपर्यंत आपण 25,000 अधिक रिक्वेस्टेड आपण ब्लड हे मोफतमध्ये आपण देण्याचा प्रयत्न, ब्लड म्हणजे ब्लड डोनर आपण मोफत देण्याचा प्रयत्न करत असतो.
सर्वांचा प्रतिसाद लाभला. त्याचबरोबर सर्व आजूबाजूच्या परिसरातले गावं, आलिमघर असो, सुरई, भरोडी, दिवा, तसंच मुख्य गाव अंजूर, या गावाने सुद्धा बरेचसे लोक, या गावातली बरीचशी लोक रक्तदान शिबिरासाठी अग्रेसर झाली आणि त्यांनी आपलं योगदान दिला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. संस्थानातर्फे त्यांचे खूप खूप आभार. असेच.
तर बऱ्याच वेळा मित्रांनो, आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये असतो तेव्हा आपल्याला या रक्ताची खरी गरज असते आणि महत्त्व समजते. आणि इमर्जन्सीमध्ये जेव्हा आपल्याला रक्त मिळतो आणि मनुष्याचा प्राण वाचला जातो, तर रक्त डोनेट केल्यामुळेच हे घडू शकते. तर रक्ताची जेव्हा गरज आपल्याला असते तेव्हा कशा पद्धतीने आपल्याला हे रक्त मिळतं?
आता आपण सगळ्यांनीच बघितला, हा जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे रक्तदान महायज्ञ हा उपक्रम राबवला गेला. यामध्ये काय केलं तर आपण आपल्या समाजातील इतर लोकांसाठी रक्त घेतलं, पण ज्यावेळेस समाजासाठी रक्ताची गरज असते त्यावेळेस ह्या संप्रदायातर्फे कसं रक्त पुरवलं जातं, तर आमच्या संप्रदायाचा एक हेल्पलाईन नंबर आहे. तर त्या हेल्पलाईनला आपण नंबर लावला, फोन नंबर लावला, आपला पेशंट जो आहे तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे त्याची डिटेल्स दिलात तर पुढच्या 1 तासात आमचा ब्लड डोनर तिथे पोहोचतो आणि तुम्हाला जो काही रक्ताची मागणी असते ती पुरवली जाते. एका वेळेस कमीत कमी 2 रक्तदाते आम्ही तिथे पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बाकी तुम्ही काय सांगाल, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांनी हे आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक विभागामध्ये किंवा भिवंडीत बरेच ठिकाणी होत आहे, तर कुठे कुठे असं कार्यक्रम चालू आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 1 लाख रक्त बाटल्या, रक्तकुंभिका आम्ही संकलित करणार आहोत आणि ते महाराष्ट्र शासनाला देणार आहोत. आताच आपण बघितलं वेगवेगळे जे काही पेशंट्स असतात किंवा आता सध्याचे जे काही आजार आहेत त्यावरती आपल्या संस्थांमार्फत मोफत रक्त दिलं जातं. या व्यतिरिक्त सुद्धा वेगवेगळे सामाजिक उपक्रम आमच्या संस्थानातर्फे राबवले जातात. आज आपण जर बघितलं तर ॲम्ब्युलन्स, आज आमच्या जवळजवळ 52 ॲम्ब्युलन्स आपल्या ह्या प्रत्येक महामार्गावरती विनामूल्य ॲक्सिडेंट जिथे होतात तिथे कार्यरत आहेत. तर वेगवेगळ्या ही ॲम्ब्युलन्सची एक सेवा असते, अशा वेगवेगळ्या शेवटी एक देहदान म्हणून आहे, ते सुद्धा आमच्या संस्थानातर्फे राबवलं जातं. देहदान म्हणजे काय, आता आपण जिवंतपणी वेगवेगळ्या सेवा करत असतो, ह्या समाजासाठी आपण वेगवेगळ्या कार्य करत असतो, पण मेल्यानंतरही हा देह कसा उपयोगी पडेल या समाजाचा, हे स्वामीजींनी आम्हाला समजून सांगितलेलं आहे किंवा समाजामध्ये याची जनजागृती केलेली आहे की देहदान मेल्यानंतर आपल्याकडे आपल्या हिंदू धर्मामध्ये हे शरीराचं दहन केलं जातं, म्हणजे जाळलं जातं, पण मेल्यानंतर हे कसं हे उपयोगी येईल, तर देहदान केलं तर या देहदानाने काय केलं जातं की आता आपल्या समाजात डॉक्टर घडत आहेत. आतापर्यंत 74 देहदान आपण या संस्थानामार्फत दिलेले आहेत.
धन्यवाद, आपण खूप चांगली माहिती दिली. ओके.
गायकवाड.
ग्राउंडमध्ये.